नमस्कार, मी निलेश, लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. सध्या जागर शक्तीचं सुरू आहे आणि आजच्या विशेष भागात आपल्यासोबत आहे अभिनेता अक्षय वाघमारे आणि त्याच्या पत्नी योगिता. तुम्हा दोघांचंही खूप खूप स्वागत.
जय माता दी.
अक्षय, जय माता दी. खूप छान वाटलं, छान याच्यासाठी वाटलं, मुलाखत तर होतच राहते प्रत्येक वेळी, पण आज आम्हाला या दगडी चाळीत येता आलं आणि दगडी चाळीच्या माऊलीची आरती आम्हाला मिळाली आणि अजून पण कानात ते शब्द वाजतायत, इतकी सुंदर आरती. काय सांगशील माऊलीविषयी?
नाही खरंच अं, तुम्ही पाहिलं असेल मी वरती आरती करत होतो आणि अक्षरशः मी तिकडे त्या झोन मध्ये गेलो होतो. आजूबाजूला कोण आहे काय आहे, मला फक्त माता आणि ती आरती चालू आहे एवढंच दिसत होतं आणि ऐकू येत होतं. सो खूप छान फील असतो. मी अं, ब- गेले बरेच वर्ष येत आहे अं, मातेच्या अं, चरणाच्या अं, सेवेसाठी आणि मला ते एक फील आणि एक तो जो आता मी आता ऍटमॉस्फिअर बघताय, इतकी लांब लाईन, इतकी श्रद्धेने लोक इथं येत आहेत आणि खूप मजा येते. आणि अं, मला वाटतं की ही काय सेवा करते ते बघून मला पण खूप छान वाटतं.
ताई, तुम्हाला विचारायचंय, आता अर्थात अक्षय तर ह्या परिवारात आत्ता आलाय, पण तुम्ही या माऊलीचं अगदी लहानपणापासून बघितलं, तुमच्यासाठी हा उत्सव किती खास आहे?
हा म्हणजे हा उत्सवासाठी आम्ही आतुरतेने वाट बघत असतो. हा म्हणजे हा उत्सवच म्हणजे एक वेगळा टाइम आहे आमच्या लाईफचाच म्हणायला गेलं तर. एक फिलिंग असते की सर्व काय विसरून, सर्व टेन्शन विसरून, सर्व साईडला ठेवतो काम वगैरे आणि फक्त माताच्या ह्याच्यात मजे करतो, सेवा करतो, पूजा करतो, लोकांशी भेट होते, सजतो, गातो, नाचतो आणि काय पाहिजे, ही आमची अशी सेवा असते माता आली की.
आणि कितवं वर्ष हे आपल्या आईचं?
हा फिफ्टी वन इयर्स झाले, गेल्या वर्षी पन्नास वर्ष झाले.
क्या बात आहे, म्हणजे पन्नास वर्षांचा टप्पा या देवीनं गाठलेला आहे, या मंडळानं गाठलेला आहे.
हा फिफ्टी.
अक्षय, तुझं हे कितवं वर्ष आहे आणि तुझ्यासाठी या उत्सव किती खास आहे? म्हणजे अर्थात ही देवी अख्ख्या मुंबईसाठीच किंवा महाराष्ट्राचं लक्ष दगडी चाळीच्या देवीकडे लागलेलं असतं, तुझ्यासाठी हा उत्सव किती खास आहे आणि कितवं वर्ष आहे तुझं?
माझं मला वाटतं की हे सहावं का सातवं वर्ष आहे आणि अं, ना एंगेजमेंटच्या आधी पण यायचो मी आणि मला सहावं का सातवं असं मला आठवतंय.
हा सहावा आहे, हा सहावा वर्ष.
आणि ऍक्च्युली फील हा इथे आल्यावरतीच कळतो मला वाटतं. आणि अं, इथली जी एनर्जी आहे आणि डॅडींचा मम्मींचा आशीर्वाद आहे आणि इतकं छान वाटतं, म्हणजे ते- ते शब्दात नाही सांगू शकत. मला वाटतं की ते येऊनच अनुभवायला हवं आणि अजून वेळ गेली नाहीये. जर नवरात्री म्हणजे आपण टेलिकास्ट करतो आहोत आणि जेव्हा नवरात्री असेल नक्की दर्शनाला या. या वर्षी पॉसिबल नाही झालं तर पुढच्या वर्षी नक्की या.
अगदी. आणि मला सगळ्यात खास बात सांगायची आहे ते म्हणजे अक्षय आज इथे आहे या देवीच्या गाभाऱ्यात, पण अक्षयला जो काही मान मिळतोय जावई जावई म्हणून प्रत्येक जण अक्षयचा लाड करतोय. हा आईच्या दरबारातला जावयाचा लाड कसा आहे, सगळे आजूबाजूला अक्षय म्हणजे सगळे अक्षयमय आहे सगळेजण.
नाही कसं, आई ही आई असते, मग ती जगदंबा माता असू दे किंवा सासू असू दे किंवा माझी आई असू दे, आई ही आई असते. आईचं शेवटी पोरावरती प्रेम असतंच आणि मला वाटतं की तेच प्रेम मला इथे मिळतं.
अगदी. तुम्हाला विचारेन, जोड्यानं आईची पूजा करण्याची भावना कशी आहे आणि आईने तुमचं कुठलं मनोरथ पूर्ण केलंय का?
आई तर सर्व मनोरथ न बोलताही पूर्ण करते. कधी स्वतःच्या मनाचं स्वतःला कळत नाही, पण तिने सर्व पुरवलंय, सर्व छानच दिलंय. आणि दोघांची आज आमची ओटी होती, एकत्र पूजा केली. जेव्हा तिला सजवत होते ते बघणे, स्वतः ते सजवणे आणि खूप छान अशी ती फिलिंग होती. ते ऍक्च्युली शब्दात नाही, ते फक्त अनुभवू शकतात, तुम्ही एन्जॉय करू शकता.
म्हणजे मात्यासाठी साडी चूज करणं, अं, फुलं चूज करणं, सकाळपासून त्याच्या मागे लागणं, ही नको ही फुलं घे, असा हार कर, हे सकाळी सगळं हिच्या सकाळी चालू होतं हिचं की म्हणजे हे स्पेसिफिकेशन ते चालू होते आणि इतकं ते छान ते मनापासून करत होते.
हा, खूप दिवसापासून तयारी.
आणि आज लकीली आज आमची माळ होती, त्यामुळे खूप छान वाटतं आज.
क्या बात आहे, क्या बात आहे. अक्षय, तुला विचारेन, एकतर तू अभिनेता आहेस, शूटिंगचं शेड्यूल आपलं पूर्ण बिझी असतं, तेरा तेरा चौदा चौदा तासांचं शेड्यूल असतं. सध्या तू एका चांगल्या लोकप्रिय मालिकेत काम करतोयस, शूटिंग जमवून आईच्या सेवेत कसा वेळ काढतोस किंवा माहित असतं का की आता नवरात्र येणार आहे आणि आता आपल्याला वेळ काढायचा आहे?
नक्की लकीली जेव्हा जेव्हा नवरात्र आहे तेव्हा तेव्हा मला सुट्टी असते. म्हणजे आता इतके सात वर्ष झाली.
क्या बात आहे, क्या बात
Last year last last year पण मी बिग बॉस मध्ये होतो आणि अं, देवीचा पहिलाच दिवस होता आणि मी एलिमिनेट झालो होतो. पण मला वाटतं की आईची इच्छा होती तिची सेवा करावी म्हणून मी बाहेर आलो असेल कदाचित.
क्या बात, तू तिची सेवा करा.
सो मला वाटतं की आत्ताही माझं शूट चालू आहे, पण कधी कधी शूट असेल तर मी रात्री बारा एक वाजता जातो, सकाळी शूटला जातो आणि लवकर लंच टाइम त्यांना येऊन मग इथे सेवा करतो, परत रात्री एक वाजता घरी जातो. तो असं रुटीन असतं. पण काय असं वाटत नाही, हेक्टिक नाही वाटत, असं खूप छान वाटतं.
अगदी आज तू सुद्धा दगडी चाळीचा भाग झालाय, या आईची सेवा करतोय, आईकडे काय मागणं आहे?
आईकडे काय काय हवं मागितलं तर काही कोणी देत नाही. मला वाटतं की जे मनात आहे ते आई बरोबर पूर्ण करते. सो हीच इच्छा आहे की आईकडे की जे काय आहे सगळ्यांची मनोकामना पूर्ण करावी.
अगदी नवरात्र सुरू आहे, आमच्या प्रेक्षकांना काय सांगशील, आमच्या आपल्या प्रेक्षकांना काय सांगशील?
आपल्या प्रेक्षकांना आमच्या दोघांकडनं हे सांगेन की सर्वांना नव- नवरात्र उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. अं, आईची सेवा सगळ्यांनीच करायला हवी. आपली देवी आई आहे, आपल्या घरात आई वडील आहेत, आपल्या कोणाची सासू असेल किंवा कोणी असेल, तिची अं, आपण काय म्हणतो की एक अं, सेवा करावी, तिची अं, आपण त्यांना हा रक्षा करावी आणि सगळ्यांवरती खूप प्रेम करावं.
धन्यवाद. अंबे माते की.
जय.